किलो लावलं सर एकरी.
20 किलो.
हो.
म्हणजे तुम्ही बियाण्यामध्ये पण बचत केली.
हो, बचत झाली बियाण्यामध्ये.
असं करताना म्हणजे बाकीचे शेतकरी बरेच अजूनही करत नाहीत. म्हणजे जरी आपण स्पर्धा घेतली, आपल्या जिल्ह्यातल्या जवळपास 32,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केली अशा पद्धतीने शेतकरी, परंतु शेतकरी संख्या मात्र अजून खूप मोठी आहे आपली, बाकी शेतकरी करत नाहीये.
करत नाही.
तर याला काही खर्च जास्त येतो का कसा?
नाही, याला खर्च कमी येतो सर.
बर.
ही शेती करण्याला खर्च कमी येते, बियाणं कमी लागते आणि थोडस म्हणजे अगोदर शेतकऱ्याला हिंमत धरावं लागते की हे जे जे सऱ्या पडतात दोन, तर हे त्यांना ते हे अंतर जास्त वाया चाललं असा त्याचा चुकीचा गैरसमज आहे. पण या अंतरामुळेच या सोयाबीनला उत्पादन जास्त येते. आणि जे सोयाबीनचा शेवटी जे दाणा आहे ते एकदम बोल्डर होते, साईज बोल्डर होते.
बरोबर. बरोबर.
तुरीचंही उत्पादन तसंच होते.
बरोबर आहे. परंतु आता तुम्ही सांगताय की तुमचं सुरुवातीला पतलं पण दिसत होतं, आताही सध्या गॅप चांगली तुरीच्या बाजूला तुमचं दिसते की एक तास बसू शकलं एवढी गॅप आहे, एवढं तुम्ही ठेवलंय, सोयाबीन पण पतलं आहे, एवढं करून तुम्ही म्हणता की इतरांच्या मानाने उत्पादन जास्त आहे.
हो. हो हो. जास्तच येते सर.